जीवन म्हणजे एक अनिश्चित प्रवास आहे. आपण जसा विचार करतो तसेच आपले जीवन घडत जाते. काही लोक अडचणी आल्यावर थांबतात, तर काही त्या संधी म्हणून पाहतात आणि यशाच्या दिशेने वाटचाल करतात. फरक केवळ दृष्टिकोनाचा असतो. पाऊस पडतो तेव्हा काही जण छत्री शोधतात, तर काही जण त्या पावसातही नाचण्याचा आनंद घेतात. आपण कोणत्या गटात आहोत हे आपणच ठरवायचे. आयुष्यात संकटे आली की आपण नाराज होतो, पण कधीकधी त्याच संकटांमुळे आपल्याला खरी ताकद मिळते. खडतर प्रवासाशिवाय हिमालय सर करता येत नाही, तसेच संघर्षाशिवाय यशाची खरी गोडी कळत नाही. म्हणूनच अडथळ्यांना घाबरू नका, त्यांना सामोरे जा, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा, कारण जीवन हे प्रयत्न करणाऱ्यांचेच असते. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.